नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत चौगुले. सध्याचे असणारे धावपळीचे जीवन, त्यामध्ये बदललेला आपला आहार, प्रदूषण, बदललेली जीवनशैली ह्याच्यामुळे त्वचेचे विकार भरपूर वाढलेले आहेत. तसेच आपल्या शरीरावर किंवा त्वचेवर कुठेही एखादा डाग जरी पडला तरी आपण खूप नर्वस होतो किंवा आपली मेंटॅलिटी खराब होते. नॉर्मल त्वचा ही जी तजेलदार त्वचा आहे त्या त्यालाही चांगलं करण्यासाठी भरपूर वेळा कॉस्मेटिकचा वापर केला जातो. इतका आपण त्वचेच्या बाबतीत सजग असतो, तत्पर असतो. पण कधी विचार करून बघा, ज्यावेळी एखाद्याला त्वचारोग होतो आणि तो साध्या स्वरूपाचा नसून भरपूर वेळ टिकणारा आणि क्लिष्ट स्वरूपाचा असा असतो, त्यावेळी त्याची मानसिकता काय होत असेल, त्यावेळी तो मनातून किती खचून जात असेल. कारण की कसं आहे, त्वचेच्या बाबतीत फर्स्ट इम्प्रेशन हे त्वचेतूनच किंवा आपल्या चेहऱ्यावरून हे दिसून येतं. पण जी त्वचा कायम समोरच्याला दिसते, कधी कधी हाताला त्वचारोग झालेला असतो, कधी चेहऱ्यावर असतो, मानेवर असतो, त्यावेळी तो माणूस मनातून नक्कीच खचलेला असतो. यासाठीच आजपर्यंत माझ्या प्रॅक्टिसमधून आलेले अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यातून काय होईल की रुग्णांनी किंवा नॉ नॉर्मल माणसांनीही त्वचेच्या बाबतीत काळजी कशी घ्यावी हे त्यांना ज्ञान मिळेल व होणाऱ्या चुका टाळता येतील, लवकर त्यातून बाहेर पडता येईल. आज आपण psoriasis माहिती घेऊया. psoriasis सगळी माहिती एका व्हिडिओमधून घेणं हे शक्य नाही आहे. त्यासाठी आज आपण सुरुवातीला psoriasis म्हणजे काय, तो कोणाला होऊ शकतो याबद्दल थोडक्यात माहिती पाहू. psoriasis म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर त्वचेच्या पेशींची वाढ ही वेगाने होते, त्यामुळे तिथे चट्टे बनतात, खवले निर्माण होतात, खाज निर्माण होते, त्याला psoriasis म्हणतात. हा रोग आपल्या प्रतिकारशक्तीशी निगडीत आहे. आपली प्रतिकारशक्ती अतिकार्यान्वित होते, त्यामुळे पेशी जास्त बनतात, जास्त जाड त्वचा होते. ह्याला ॲटो इम्युन डिसऑर्डर असेही म्हणतात. शास्त्रीय भाषेत समजायचं झालं तर शरीराच्या पेशींची सायकल ही अठ्ठावीस दिवसांची असते. म्हणजेच अठ्ठावीस दिवसांमध्ये नवीन पेशी बनतात, त्या मॅच्युअर होतात आणि मरण पावतात. जशा मरण पावतील तशा त्या हळूवारपणे वर त्वचेवरून निघून जातात. पण psoriasis मध्ये अतिकार्यान्वित झालेल्या प्रतिकारशक्तीमुळे हीच सायकल सात ते आठ दिवसांवर येते, किंबहुना त्याच्यापेक्षाही अलीकडे येते. यामध्ये काय होते की सात ते आठ दिवसामध्येच पेशी नवीन बनतात, मॅच्युअर होतात, आणखी मरण पण पावतात. आणि त्यामुळे जर बघितले तर फास्ट वेग पेशी बनण्याचा असल्यामुळे तिथली त्वचा जाड होते, खवले बनतात आणि खाज निर्माण होते, तिथं लालसर चट्टे वगैरे दिसून येतात. ह्यालाच सुपर कंडक्टर इफेक्ट म्हणतात, ज्यामध्ये शरीर स्वतः ही सायकल निर्माण करतंच किंवा ही प्रक्रिया जोराने निर्माण करतंच, पण ही अशीच कंटिन्यू पुढे चालू राहते. हे सगळे काम आपल्या ओव्हर ॲक्टिव्ह इम्युन सिस्टीममुळे घडत असते आणि यामध्ये कोणतेही क्षुल्लक कारण हे पुरेसे ठरतं हा त्रास वाढायला. थोडेसे क्षुल्लक कारण घ घडतं आणि एकदम त्रास हा खूप वेगाने वाढायला चालू होतो. आता आपण हे पाहूया की हा त्रास कोणाला होऊ शकतो. तसं पाहिलं तर हा त्रास कोणालाही होऊ शकतो, पण पंधरा ते पस्तीस वयोगटामध्ये याची सुरुवात जास्त दिसून येते. तसेच खाण्याच्या वाईट हॅबिट्स, रात्री जागरण, दिनचर्येचे पालन नीट न करणे या अशा व्यक्तींमध्ये या त्रासाची सुरुवात लवकर दिसून येऊ शकते. आपण आता थोडक्यात सोरियासिसचे काही रुग्ण पाहूया. या रुग्णाच्या पायाला psoriasis झालेला आहे. त्यामध्ये पायातून रक्त येणे, खवले पडणे ही लक्षणं दिसत आहेत. या रुग्णामध्ये तळ हाताला psoriasis झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की तिथली त्वचा किती जाड झालेली आहे, खरखरीत झालेली आहे, पापुद्रे निघत आहेत. या रुग्णामध्ये मांडीच्या भागी सोरियासिसचे पॅचेस दिसत आहेत, लालसर चट्टे दिसत आहेत. तसेच या रुग्णामध्ये गुडघ्यावर सोरियासिसचे चट्टे आहेत, लाल भडक असे दिसत आहेत. या रुग्णामध्ये घोट्याजवळ सोरियासिसचे पॅचेस दिसत आहेत. यावरून तुम्हाला सोरियासिसबद्दल थोडीफार कल्पना आली असेलच. सोरियासिसची अजूनही माहिती आपण पुढच्या भागात घेणार आहोत. अजूनही काही शंका असेल किंवा काही प्रश्न विचारायचे असल्यास मला या नंबरवर फोन करा. आणखी पुढील भागात भेटू. नमस्कार.